दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील पालखेड, लोखंडेवाडी, जोपूळ, पिंपळगाव या रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरू करण्यात आलं आहे. मात्र शेतकऱ्यांना कोणताही मोबदला न देता काम सुरू केल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. पिंपळगाव मार्केट ते त्र्यंबकेश्वर व्हाया दिंडोरी उमराळे हा रस्ता सिंहस्थ निधीतून होत असून राष्ट्रीय महामार्गाने त्र्यंबक जाणाऱ्या भाविकांसाठी हा बायपास बनवण्यात येणार आहे. मात्र त्यासाठी कोणतीही भूसंपादन प्रक्रिया राबवण्यात आली नाही. पालखेड, लोखंडेवाडी, जोपूळ, चिंचखेड येथील शेतकरी प्रकल्पग्रस्त असून अगोदरच मोठ्या प्रमाणात जमिनी धरण कालव्याला संपादित झाल्या असून अनेक शेतकरी अल्पभूधारक असून संभाव्य रुंदीकरणाने मोठा फटका बसणार असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर संबंधित गावांमध्ये ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामसभेत सार्वजनिक बांधकाम विभागाची नोटीस एकमुखाने फेटाळण्यात आली. कोणतेही भूसंपादन न करता अतिक्रमण काढण्याची नोटीस देणे बेकायदेशीर असल्याचा ठाम दावा ग्रामस्थांनी केला. दरम्यान शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, कार्यकारी अभियंता व उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदन देत आधी भरपाई द्यावी, तोपर्यंत काम तात्काळ थांबवावे अशी मागणी केली आहे.
आमची शासनाला अशी विनंती आहे, आमच्या येथील सगळे जे शेतकरी आहेत ते अल्पभूधारक आहे आणि जे शासन रोड करतंय त्याला आमची हरकत नसून आपल्याला आमच्या शेतकरी वर्गाला ते जे काही रोडमध्ये हद्द जाईल त्याचं कंपन्सेशन मिळायला पाहिजे. आमच्या प्रगतीला विरोध नाही आहे किंवा रोडला पण आमचा विरोध नाही, पण आमचे हे जे शेतकरी ते अल्पभूधारक आहे आणि आमची ही वडिलोपार्जित जमीन आहे आणि त्या जमिनीची मोबदला आम्हाला जर मिळाला तरच शेतकऱ्याला जगण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. नाहीतर आमचा जो शेतकरी आहे तो देशोधडीला लागल आणि त्याला उपजीविकेचं साधन राहणार नाही. तर ही आमची वडिलोपार्जित जमीन आहे, ही शासनाकडून आम्हाला मोबदला मिळालाच पाहिजे असं आमचं म्हणणं, तीव्र म्हणणं आहे किंवा तीव्र निषेध करतो आम्ही.
आम्ही या रस्त्याचे काम चालू होण्याच्या आधी प्रांतांना, तहसीलदारांना, कलेक्टर साहेबांना सर्वांना निवेदनं दिले की हे रस्त्याचं जे काम चालू होणार आहे याच्यामध्ये आमच्या जमिनी जाणार आहे, तर याचं ज्या काही होणार आहे नवीन जास्त जागा रस्ता सोडून त्याचं योग्य मूल्यमापन करून भूसंपादन विभागाने आमच्या जमिनी आमचे गट मोजून द्यावे. नंतर जी रस्त्यामध्ये जागा जात आहे प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा मोबदला भेटावा, कारण आम्ही सर्व शेतकरी अल्पभूधारक आहे. आज जर हा रस्ता एवढा मोठा होत असेल याला आमचा विरोध नाही, परंतु आम्हाला जगण्यासाठी साधनच उपलब्ध राहणार नाही. आमच्या घरातील कोणी माणूस नोकरीला नाही, आम्ही सर्व शेतकरी बांधव आहोत. आम्हाला हे जर असं झालं तर आज रस्त्यावर भीक मागण्याची वेळ येईल. कृपा करून आमची गावकऱ्यांची या रस्त्याची अशी सर्वांची मागणी आहे की शेतकऱ्याला मोबदला द्यावा आणि त्यांचा रस्ता त्यांनी करून घ्यावा. धन्यवाद.
तर रस्ता रुंदीकरणामुळे वाहतूक सुरळीत होणार असली तरी भूसंपादन न करता थेट काम सुरू करणे अन्यायकारक असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने भूसंपादन प्रक्रिया राबवून योग्य मोबदला द्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही शेतकऱ्यांनी दिलाय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.